नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे होणाऱ्या बहात्तरावी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या मुंबई उपनगर पूर्व पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. मुंबई उपनगर पूर्व संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मुंबई उपनगर पूर्व संघाचा कर्णधार म्हणून अनुभवी शुभम डिडवाग याची निवड करण्यात आली आहे. सोबतच या संघामध्ये आकाश रुडले, प्रो कबड्डी स्टार आर्यवर्धन नवाळे, शिवांश गुप्ता, मनीष सावंत, ओंकार कदम, राज साळुंके, ऋतिक कांबळे, रोहन शेडगे, दर्शन वाघ, सोहम पुंदे, गुप्रान खान या खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक गिरीश पवार सर, तर संघ व्यवस्थापक म्हणून आतिश कदम यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मुंबई उपनगर पूर्व संघ या स्पर्धेचे विजेतेपद मिळवू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. मुंबई उपनगर पूर्व संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.